हॅलो.
हॅलो.
हां बोला.
मॅडम, निर्भय महाराष्ट्र पार्टीकडून prasad ghotekar बोलतोय.
हां बोला ना.
अ, मॅडम, अ, तुमच्या भीमाशंकरमध्ये ना जे काम केले ना फॉरेस्टमध्ये, त्या ते लोक प्रचंड दहशतीमध्ये,
हां हां हां. ओके.
त्यांना जीवे मारण्याची धमकी येत आहे. लालू मोहिते म्हणून ना आता लाईनवरती आहे मॅडम, चालू राहू दे एक मिनिट फोन.
हां.
मोहिते मॅडमला मी लाईनवरती घेतलंय.
हा.
तुमच्या व्यथा सांगा, तुम्हाला मारायच्या धमक्या कोणी देतंय आणि का का देतंय?
हा.
हॅलो.
साहेब साहेबांना मी कंप्लेंट मागाय.
हॅलो.
मॅडम, अं, मोहिते बोलतोय, लालू मोहिते.
हां बोला.
मला कॉल आलता एक.
हां, कोणाचा होता?
हा, हॅलो.
बोला बोला.
हा मॅडम,
बोला ना.
मला कॉल आलता एक की म्हणायला लागले की गोरे भाऊसाहेब, नडवरे भाऊसाहेब आमची माणसं आहेत, त्यांना जर काय झालं.
पण नाव काय आहे? कन्सर्न व्यक्तीचं नाव काय आहे?
हा, समोरच्या माणसाचं का? त्यांनी नाव नाही मला सांगितलं.
तुम्हाला कोणाचा फोन आलेला?
नाव नाही सांगितलं, पण त्यांचा नंबर वगैरे आहे माझ्याकडे.
ठीक आहे, तुम्ही ना उद्या ऑफिसला येऊन मला भेटून मला हे सर्व सांगा.
मॅडम, अ, ते प्रचंड दहशतीमध्ये आहे आणि त्यांच्या जीवाला धोका आहे.
नंबर द्या.
त्यांचे बिलं वगैरे सगळे त्यांनी कामं केले तुमच्या फॉरेस्टमध्ये, त्यांचे कामं अडलेत. आता ते आम्हाला बोलावत आहे तिथं, आम्ही येणार आहे तिथं, लाईव्ह वगैरे सगळ्या गोष्टी करणार आहे.
नाही नाही, त्यांना माझ्याकडे उद्या पाठवून द्या सोमवारी ऑफिसला.
हां, आम्ही पण येणार आहे, तुम्हाला आम्ही भेटतो मॅडम.
हां, डी सी एफ सरांकडे आणि तो नंब जो नंबर आहे ना तो नंबर घेऊन या, मग मी बोलून घेते.
मॅडम डायरेक्ट म्हणजे भरपूर काही मला धमकी दिलेली आहे की आमचे साहेब आहेत ते, त्यांना जर त्यांचं काही तुम्ही तिथं जर मीडिया आणली तर तुम्हाला डायरेक्ट जीव मारून टाकू, हे करू ते करू असं मला बोल.
न्याय द्या.
मी तुम्हाला तेच सांगते, तुम्ही तो कोणत्याही फोनवर फोन आला होता ना तो नंबर घेऊन ऑफिसला या आणि मग मी तुमच्याशी बोलते.
हा
मॅडम, हे झालं आता, हे झालं जीवे मारण्याचं, पण त्यांचं ते बिल अडकलंय, त्याच्यासाठी ते तुमच्याकडे पाठपुरावा करताय.
हा.
म्हणूनच म्हटलं ना मी त्यांना समोरासमोर या आणि मग मी त्यांना त्यांचं विचारून घेते आणि जो माझा स्टाफ आहे ना मी त्यांनाही बोलवून घेते.
आता आज दोन महिने झाले आम्ही बिलाच्या पाठीमागे लागलेलो आहे, आम्हाला न्याय मिळाला नाही अजूनपर्यंत मॅडम कडून सुद्धा.
अच्छा, ठीक आहे, तुम्ही या सोमवारी या ऑफिसला या.
मॅडम, त्यांच्याकडे बघा, त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करा, नाही तर आम्ही येणार आहे मॅडम.
हो हो, शंभर टक्के त्यांना पाठवून द्या, मी सोमवारी मीटिंग लावते स्टाफची आणि त्यांची. ओके.
हो मॅडम, तुमचं नाव कळू शकेल का?
जयश्री पवार.
जयश्री पवार ना? ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे मॅडम.
हां हां.